इथं बसा का दोन मिनिट पप्पाच.
Video ತೆಗೆದೈತೆ.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. महाकाळेश्वर चरणी नतमस्तक होऊन माझे कुलदैवत श्री भूतासिद्धेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन व तसेच बुऱ्हाणपूर सिद्धेयप्पा यांच्या चरणी नतमस्तक होऊन आई तुळजाभवानी यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आम्हाला इतका आनंद होतो की डोणे परिवार हे महाकाळेश्वर महास्वामीजी हे आमचे कुलदैवत आहे. पण कुलदैवाचा आठवण आम्हाला सतत राहावं आणि पुढच्या पिढीला पण कळायला पाहिजे कुलदैवत हाच आहे, कुलदैवतांचा म्हणजे गाव हेच आहे. यासाठी आम्ही तीन वर्षासाठी तीन वर्ष झाले इथे येत आहे. तुम्ही खरंच करून आम्हाला एक घरच्यासारखं प्रेम दिला आणि सहकार केला, याबद्दल तुमचं खरोखर मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असं तुम्ही येणाऱ्या काळात सुद्धा आमच्या पुढच्या पिढीला सुद्धा तुम्ही सहकार केला अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू.
हां, राईट.